मित्रांनो, झी मराठीच्या सर्वच मालिका या प्रेक्षकांच्या मनोरंजन करण्यामध्ये खूपच प्रयत्न करतायत, परंतु प्रेक्षकांचा हवं तेवढं प्रतिसाद मालिकेंना मिळत नाहीयेत. म्हणूनच झी मराठीच्या मालिका या बंद होत आहेत. यामध्येच आता झी मराठीच्या दोन मालिकेंमध्ये मोठं बदल होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. ही मालिका बंद होणार असल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. या दरम्यानच पारू या मालिकेची नवीन वेळ ही आलेली आहे. पारू ही मालिका पहिले 7:30 वाजता लागायची, पण आता पारू ही मालिका 11 ऑगस्ट पासून 7 वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पारू ही मालिका बंद होणार नसून मालिकेची वेळ ही बदलण्यात आलेली आहे. तर दुसरी मालिका आहे सावळ्याची जणू सावळी. सावळ्याची जणू सावळी ही मालिका सुद्धा प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे, पण आता सावळ्याची जणू सावळी ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेची सुद्धा वेळ बदलण्यात आलेली आहे, पण अजून शिवा या मालिकेबद्दल माहिती मिळाली नाही. शिवा ही मालिका कदाचित बंद होऊ शकते. तर मित्रांनो, झी मराठीवरील पारू व सावळ्याची जणू सावळी या दोन्ही मालिकेंची वेळ ही बदलण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.